नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना आता लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता दोन हजार रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. पण बघा आता झालं काय, बघा शासनाने एक नवीन नियम काढला. बघा त्या कडक नियमामुळे आता तुम्हाला पैसे मिळण्यास हे काम केलं जर नाही तर तुम्हाला पैसे मिळणारच नाही. बघा तुम्ही तुरंत तातडीने जर हे काम नाही केलं तर तुम्हाला पुढचा कोणताही लाभ मिळणार नाही. बघा तुम्ही जर हे तीन काम नाही केलं तर तुम्हाला कोणताही लाभ मिळणार आहे. आणि बघा तुम्हाला कोणते तीन लाभ आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा तुम्हाला या माहितीनुसार तुम्हाला आपली सर्वात आधी अशी इन्फॉर्मेशन मिळत राहते, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. आणि बघा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, नाहीतर तुम्हाला हप्ता मिळण्यास अडचणी येऊ शकतात. बघा आता पी एम किसान सन्मान निधी दोन हजार रुपये तुम्हाला मिळालेच आता. पण बघा आता तुमच्या मनात एक शंका निर्माण झाली की तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपये कधी मिळणार, याकडे सर्व शेतकऱ्यांना आता संदर्भात आता सगळ्यांना गंभीर माहिती आली आहे. बघा सगळ्याच्या मनात एकच प्रश्न पडायला की माझे पैसे कधी मिळणार. तर बघा आता तुम्ही काळजी करूच नका, पण तातडीनं तुम्ही हे तीन कामं करा. तर बघा तुम्हाला तर बघा तुम्हाला कोणते तातडीनं तीन काम करायचे आहेत. बघा सर्वात प्रथम तुम्हाला बघा डी बी टी डी बी टीच्या मार्फत तुम्हाला पैसे थेट खात्याच्या पडतात. बघा त्याचं होतं कसं की बघा जर तुम्ही डी बी टी जर काढली तर तुमच्या खात्यातनी तुरंत पैसा पडतो. बघा शासनाने जर पैसा टाकला तर तुमच्या खात्यातच लवकरात लवकर येतो. आणि जर तुम्ही डी बी टी जर नाही काढली तर तुम्हाला होतं कसं, बघा तुम्हाला पैसे येण्यात थोडा उशीर लागतो. बघा शासन पैसे टाकतो पण कसं तुमच्या जवळपासच्या त-, तालुक्या स्तरातनी अधिकाऱ्यापाशी पैसे जातात आणि ते तुमच्या खात्यात टाकण्यात थोडा उशीर लागतो, त्यामुळे तुम्हाला दमधीर धरावा लागतो. बघा तर तुम्ही हे लवकरात लवकर काम करून जा, कारण तुम्हाला पैसे डायरेक्ट जर तुमच्या खात्यात पाहिजेच असेल तर तुम्ही हे काम करून जा. बघा दुसरं म्हणजे की तुम्हाला बघा जर तुमचं आधार कार्ड बँकेला जर लिंक नसेल तर करून जा. बघा जर तुम्ही आधार कार्ड बँकेला जर लिंक नाही केलं तर बघा तुम्हाला पैसे पडल्याचे मॅसेज येणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला हप्त्याचा अडचण येऊ शकतात. बघा तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा आणि जर तुम्ही आधार कार्ड जर अपडेट नाही केलं तर तेही करून जा. बघा जर तुमचे बोट येऊ शकणार नाही, बघा तुमचं इन्फॉर्मेशन दाखवू शकणार नाही. जर तुम्ही लहानपणीचे आधार कार्ड काढले असतील आणि तुमची जर बोटं येत नसतील तर तुम्ही तेही काम लवकरात लवकर करून जा. बघा आता तुम्हाला तिसरी गोष्ट म्हणजे काय, बघा जर तुमच्या बँकेला तुम्ही के वाय सी फॉर्म नाही केला तर बघा तुम्ही जर बँकेला के वाय सी फॉर्म जर नाही भरला तर तुम्हाला काय होईल, बघा तुम्ही जर बँकेला नाही जोडला तर तुमचे जवळपास तुमचे बँक बंद राहणार. बघा तुम्ही जर लवकर लवकर के वाय सी फॉर्म जर भरला तर तुमची बँक लवकरात चालू होणार आहे आणि दोन ते तीन दिवसातनी तुम्हाला हे काम करावेच लागणार आहे. बघा हे शासनाने नवीन तातडीने नियम काढला. बघा तुमचा हप्ता पडण्यास सुरुवात होत आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर हप्ता टाकण्याची त्यांनी नवीन जाहिरात काढली आहे, तर तुम्ही हे लवकरात लवकर काम करा. आणि बघा ज्यांच्या काही समस्या जर असतील तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर कमेंट करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लगेच लाईक करा आणि ज्याने चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा.
बघा आता तुमचा हप्ता कधी मिळणार. बघा शासनाने एक नवीन जी आर काढला की तुम्हाला बघा दहा मार्च ते पंधरा मार्चपर्यंत तुमचे पैसे टाकण्यास त्याने एक जी आर काढला. बरं तुमचे पैसे इतक्या तारखेपर्यंत पडून जातील. आणि बघा प्रत्येक जणांना किती पैसे मिळणार हेही त्याच्या मनात एक काळजीच निर्माण झाली. बघा तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार. बघा ज्यांचे तीन ते दोन हप्ते राहिले, बघा ज्यांचे जानेवारी, मार्च आणि फेब्रुवारी हे जर महिने राहिले तर त्यांना तिन्ही महिन्याची मिळतात. बघा जर तुमचा एकच महिना राहिला तर तुम्हाला एकाच महिन्याची मिळतात. तर अशाप्रमाणे हे पैशाचे वितरण करण्यात येत आहे. तर बघा तुम्हाला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.